नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपात सर्वात जास्त पक्षप्रवेश झाल्याचं पाहायला मिळत आहे. याचा सर्वात मोठा फटका हा शिवसेना शिंदे गटाला बसला आहे. त्यामुळे अनेकदा या संदर्भात शिवसेना शिंदे गटाकडून जाहीर नाराजी देखील व्यक्त करण्यात आली आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवर मोठी बातमी समोर येत आहे, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठं भाकीत वर्तवलं आहे. शिंदे पुढील एक ते दोन महिन्यात मुख्यमंत्री होणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एकनाथ शिंदे यांनी पुन्हा स्वतःची पावर काय आहे हे दाखवून दिलं आहे. येणाऱ्या राज्यातल्या महापालिका आम्ही वेगळे लढणार असा भाजप सांगत होता, पण आता त्यांना माघार घ्यावी लागणार आहे. युती करून लढू असं ते आता म्हणत आहे. एकनाथ शिंदे हे अमित शाह यांना भेटले. एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांना खिशात घातलं आहे, ही त्यांची किमया आहे. त्यामुळे आता सर्व महापालिकांच्या निवडणुका शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकत्र लढणार आहेत. विधानसभेची निवडणूक झाली आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं नाही, त्याचा हा बदला असावा असं त्यावरून दिसत आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे येत्या महिना दोन महिन्यात पुन्हा मुख्यमंत्री होतील असं वाटत आहे, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या खळबळजनक दाव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आता खरंच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.